आज वाशी इथं या सर्व वाहतूकदारांचा राज्यस्तरीय मेळावा आयोजित केला होता. गेल्या सोळा जून पासून आम्ही आझाद मैदानावर आमच्या मागण्यांसाठी उपोषणाला बसलो होतो, परंतु सरकारकडून कोणतीही दखल घेण्यात आली नाही. आज या आंदोलनाला संपूर्ण राज्यातील सर्व संघटनांनी बिनशर्त पाठिंबा दिला आहे आणि कृती समितीचा जो निर्णय असेल त्याला सर्वांनी पाठिंबा दर्शवला आहे. आमच्या प्रमुख मागण्या होत्या, वाहनधारकांकडून जो सक्तीने दंड वसूल केला जाईल तो प्रथमतः सर्वप्रथम थांबवावा, दंडाची रक्कम इतर राज्यांच्या धर्तीप्रमाणे सरसकट माफ करावी. त्याच्यानंतर क्लीनरची सक्ती होती, त्या क्लीनरच्या सक्तीचाही विचार करून क्लीनरची सक्ती रद्द करावी आणि व्यावसायिक वाहनं ज्या ज्या परिसरामध्ये नो एंट्री केलेली आहे ती नो एंट्रीचा पुनर्विचार करून त्यावर असणारे दंड नो एंट्रीतून, कारण जेव्हा एम एम आर डी क्षेत्रामध्ये कुठं काही कामं चालली असतील विकासाची, त्या ठिकाणी तिथल्या अधिकाऱ्यांनी नो एंट्री केली होती आणि असे बहु बहुसंख्य दंड अशा प्रकारचे म्हणत ते पण त्वरित माफ करावेत आणि त्या एंट्रीज पुन्हा चालू कराव्यात. या प्रमुख पाच मागण्या आहेत. सर्व वाहतूकदार आणि संघटनांशी चर्चा करून सर्वानुमते आपापली वाहनं दोन तारखेच्या मध्यरात्रीपासून सर्वजण आपापल्या ठिकाणी उभी करणार आहेत आणि जोपर्यंत सरकारकडून ठोस आश्वासन आणि निर्णय येत नाही तोपर्यंत कोणीही आपली वाहनं रस्त्यावर उतरणार नाहीत अशी सर्व वाहतूकदारांनी या ठिकाणी शपथ घेतलेली आहे.
सर, अधिवेशन येते, मुंबईतच आंदोलन होणार का नागपूरमध्ये पण होणार आहे? यंदाचं अधिवेशन नागपूरमध्ये.
हे आंदोलन सर्वसामान्यांचं आहे, फक्त मुंबई किंवा नागपूरमध्ये दंड आकारले जात नाही तर संपूर्ण भारतामध्ये दंड आकारले आहेत. या आंदोलनासाठी मला सुरत म्हणजे गुजरात राज्यातून पण फोन येतात वाहतूकदारांचे. म्हणजे हे वाहतूकदार फक्त मुंबईत किंवा नागपूर नाही तर संपूर्ण देशात आहेत, संपूर्ण देशभर याची सुरुवात मुवमेंट झालेली आहे.
अधिवेशनात तुमच्याकडून काय प्रयत्न राहणार आहे आपले प्रश्न विधानसभेत मांडण्यासाठी?
विधा विधानसभेत मांडण्यासाठी आमचे तारांकित प्रश्न आम्ही आमच्या लोकल आमचे आमदार असतील त्यांच्याकडे आम्ही आमच्या प्रश्नांची पत्रकं दिलेली आहेत.
तिथून काय रिस्पॉन्स अजून आलेला नाही?
अजून काही कुठल्याही लोकप्रतिनिधीकडून रिस्पॉन्स आलेला नाही.
आताच तुम्ही सांगितलं की दोन गट आहेत याच्यात, तर प्रवासी आणि एक वाहतूकदार आहेत, तर कशा प्रकारचं आंदोलन होणार आहे? पहिलं कोणाचं होणार आहे, काय सांगा?
माल वाहतूकदार स्वतःची वाहनं उभी करणार आहेत, त्याच्यानंतर प्रवासी वाहतूक दोन ते तीन दिवसामध्ये आमच्या सोबत येणार आहेत. त्यांना तसं पत्रक द्यावं लागतं, वाहतूक बंद करावी लागेल वगैरे म्हणून हा हो, याचवर याच एपीएमसीच्या ठिकाणी मिटिंग आहे.
त्याच्यावर चर्चा करू.
यामध्ये अत्यावश्यक सेवाचं हे जे मार्केट आहे, इसेन्शियल गरजा भागवणारं मार्केट आहे, इथले बहुसंख्य वाहतूकदार आज आमच्याशी जोडले गेलेले आहेत. त्यामुळं याचा फरक आंदोलन आमच्या बंदचा.
अत्यावश्यक.
त्यामुळे अत्यावश्यक सेवेवर पडणार आहे.
गेले वर्षभर महाराष्ट्रामध्ये पोलीस डिपार्टमेंट, परिवहन विभाग यांच्या माध्यमातून वाहनधारकांच्यावर केसेस घालण्यात येत आहे. या गोष्टीसाठी आज या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्व वाहतूकदार एकत्र आले होते आणि त्यांनी आपापल्या भावना व्यक्त केल्या आणि होणाऱ्या दंड याची माहिती दिली. तर तो जो कर आहे, तो जे घेतात आमच्याकडून, दंड जो करतात तो जिजिया करासारखा आहे. म्हणजे लाखो रुपये आज प्रत्येकाला देणं झालेलं आहे त्या चलानवर आणि याच्यामुळे वाहतूकदारांना आर्थिक टोका तोटा सहन करावा लागत आहे. वास्तविकरित्या <clears throat> कशासाठी हे दंड घेत आहेत? जर तुमच्याकडे पार्किंगची सुविधा नाही आहे, राज्य सरकारचं कर्तव्य आहे ते, तुम्ही पार्किंगची सुविधा करत नाही. रस्त्यामध्ये ज्या लेन तुम्ही तयार केल्या त्या लेनची रुंदी आणि ट्रकची रुंदी जर आपण मोजली तर एका वेळी तीन गाड्या सुद्धा जाऊ शकत नाहीये, अशी परिस्थिती आहे. आणि असं असताना तुम्ही आमच्या खोट्या या केसेस घालतायत आणि हजार रुपये, लाखो रुपये दंड आज आमच्या वाहतूकदारांना द्यावा लागतो. आज छोट्या छोट्या गाड्या ज्यांचा हातावर पोट आहे, ह्या लहान टेम्पो आणि हे वगैरे आहेत, या काय ते कमवणार किती आणि दंड देणार किती, म्हणजे अशी परिस्थिती. आज आमच्या बाहेरच्या जिल्ह्यातून येणारे सुद्धा ट्रक मालक ते मुंबईला जायला नको म्हणतात, कारण अशामुळे त्यांना जो दंड होतोय तो त्यांना परवडेना. तीन तीन हजार रुपये प्रत्येक ट्रिपला दंड त्यांना प्रत्येकाला बसतोय, ट्रक असो टेम्पो असो त्यांना. अशा या ह्याच्यामुळं वाहतूकदारांच्या मध्ये नैराश्याची भावना निर्माण झालेली आहे आणि वाहतूकदारांनी या संदर्भात सरकारला निवेदन दिलेली आहे, आमच्या कमिटीने निवेदन दिलेलं आहे, महासंघानं निवेदन दिलेलं आहे, ऑल इंडियानं निवेदन दिलेलं आहे, सगळ्या संस्थांनी राज्यातल्या परराज्यातल्या ऑल इंडिया मोटर ट्रान्सपोर्टनी सगळ्यांनी त्यांना निवेदन दिलेली आहे. परंतु सरकारच्या या बाबतीतला कुठलाही विचार होत नाही. एकदा सुद्धा ह्या गोष्टीचे नोटीस दिल्यानंतर सरकारने चर्चेला सुद्धा पुन्हा बोलवलं नाही आणि यामुळं आम्हाला हा निर्णय घ्यायला लागतोय की राज्यातली वाहनं दोन तारखेच्या मध्यरात्रीपासून ही आम्ही आमच्या जागेवर थांबणार आहे. त्याच्यामध्ये सर्व प्रकारची वाहनं राहतील, भाजीपाला राहील, दूध राहील, सर्व काही राहील. त्यामुळं तसं कुणाही तोपर्यंत ज्यांना या गोष्टीची गरज आहे त्यांनी ते आपल्या जवळ वस्तू जमा करून ठेवाव्यात, की जेणेकरून संप काळात त्यांचं कोणाला आर्थिक झळ सोसावी लागणार नाही किंवा नागरिकांना सुद्धा नागरिकांची गैरसोय होणार नाही. तर अशा ह्या ह्याच्यामध्ये सर्व वाहतूकदारांनी याचा निर्णय घेतलाय, त्याचं पालन सर्वांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.